सामाजिक कार्यकर्ते तसेच ज्येष्ठ पत्रकार विजुभाऊ जोशी यांचा वाढदिवस निमित्त मुलाखत. खामगाव तालुका प्रतिनिधी राजू थेरोकार. नमस्कार, मी Bhagyashree Maharashtra news twenty four लाईव्हमध्ये आपले स्वागत करते. खामगाव तालुक्यातील ग्राम जलमगाव येथील सामाजिक कार्यकर्ते तसेच पत्रकार श्री विजुभाऊ जोशी यांच्या वाढदिवसानिमित्त यांनी गावातील प्रतिष्ठित नागरिक यांना निमंत्रित करून त्यांचा वाढदिवस साजरा केला आणि त्या वाढदिवसानिमित्त त्यांनी विविध प्रकारचे कार्यक्रम आयोजित करून गावाचे नाव उज्ज्वल केले. तरीही त्यांच्या या कार्यक्रमाला गावातील लोकांनी भरभरून प्रतिसाद दिला. त्यांना वाढदिवसाच्या मनपूर्वक शुभेच्छा दिल्या. त्याबद्दल विजुभाऊ जोशी यांनी सर्व गावकऱ्यांचे आभार मानून कार्यक्रम संपन्न केला. कार्यक्रम मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. तरी त्यांच्या या वाढदिवसानिमित्त Maharashtra news twenty four live प्रतिनिधी राजू थेरोकार यांनी घेतलेली छोटीशी अपडेट. तसेच मी भाग्यश्री यांच्यासह आपली रजा घेते. भेटूया पुढील बातमीसत्रात. नमस्कार.
नमस्कार, महाराष्ट्र न्यूज चॅनलमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. मी प्रतिनिधी राजू थेरोकार, खामगाव तालुका. आज रोजी जलमगावमध्ये आपण विजूभाऊ जोशी यांच्या वाढदिवसानिमित्त कार्यक्रम आयोजित केला होता आणि हे एक समाज कार्य सामाजिक कार्यकर्ता आहे आणि गावासाठी त्यांचे नेहमी चांगले कार्यक्रम चालू असतात. त्याबद्दल आपण त्यांच्याबद्दल जाणून घेऊया विजूभाऊ जोशी यांच्याबद्दल.
हॅलो, नमस्कार. मी विजय जोशी, पत्रकार, दैनिक महाभूमी. माझा आज वाढदिवसाच्या कार्यक्रमानिमित्त त्या सर्व सामाजिक संघटना, सर्व पक्षीय, उमाताई बोत्रे जिल्हाध्यक्ष आहे समाजवादी पक्षाचे, यांनी सगळ्यांनी जे सहकार्य केलं त्याबद्दल मी सर्वांचे आभार मानतो.
काय तुमचं आज जो जो वाढदिवस झाला विजूभाऊचा, त्याबद्दल तुमचं मत काय?
आज रोजी विजय भाऊचा जो वाढदिवस झाला त्यानिमित्ताने मी माझ्या स्वतःचा ऑर्केस्ट्रा आहे सरस्वती सुरसंगम, त्यांना मन भरून शुभेच्छा देण्यासाठी माझा ऑर्केस्ट्रा स्वतः ठेवला होता. आणि एक सामाजिक
आणि या कार्यक्रमाचं आयोजन कोणी केलं होतं? तुम्ही स्वतः केलं होतं. मला माहीत पडलं या कार्यक्रमाचं आयोजन आपले संतोष भाऊ जांभे यांनी ह्या कार्यक्रमाचं आयोजन केलं होतं.
नाही नाही माझ्या ऑर्केस्ट्राचं मी आयोजन केलं.
हां, आणि या पूर्ण कार्यक्रमाचा वाढदिवसानिमित्त जो कार्यक्रम आयोजित केला होता तो संतोष भाऊ जांभे यांनी केला होता. त्या संतोष भाऊचं काय याच्याबद्दल मानोगत आहे ते आपण विचारूया. सांगा.
ते माझे जावई आहेत, आपलं करणं होतं.
हम्म.
हो, ताई, बरोबर आहे की नाही?
त्यांची लाडकी जावई होती, त्यामुळे त्यांनी हा.
लाडके जावई आहेत.